एकदा का तुम्ही अशी फ्लावर वाटाण्याची रस्सा भाजी बनवलीत की पुन्हा पुन्हा तुम्ही अशीच बनवाल, एवढी टेस्टी लागते. बनवायला सुद्धा फार सोपं आहे आणि चवीला जर म्हणा तर अप्रतिम लागते. आणि तुम्ही पाहू शकता, पाहता क्षणी अगदी तोंडाला पाणी सुटेल अशी झालेली आहे. ढाबा रेस्टॉरंटमध्ये जशी मिळते ना त्याच्याच सारखी किंबहुना त्यापेक्षा जास्त पटीने चवदार अशी भाजी आपण घरीच बनवणार आहोत. ज्यांना फ्लावर खायला आवडत नाही तुम्ही अशा प्रकारे एकदा तरी भाजी त्यांना खाऊ घाला, त्यांना नक्की आवडेल आणि ते आवर्जून पुन्हा बनवायला सांगतील, एवढी छान लागते. तर नमस्कार, Cook With Nilam Dhamal आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आपण सुरुवात करूयात रेसिपीला, पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर फ्लावर वाटाण्याची भाजी बनवून घेण्यासाठी पहा इथे एक मी भांडं घेतलंय. आता याच्यामध्ये मी बारीक तुकडे करून घेतलेला फ्लावर घेतलेला आहे. फ्लावर छान निवडून घ्यायचा आणि जसे तुम्हाला बारीक मोठे तुकडे हवे असतील तसे करून घ्यायचे. पहा मी एवढे असे ठेवलेले आहेत. हे पहा, फ्लावरमध्ये आता गरम पाणी घालायचंय. तर पहा इथे मी कडकडीत पाणी गरम करून घेतलंय, त्या फ्लावरमध्ये घालून घेतेय. यानंतर याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचंय. मीठ घातल्याच्या नंतर अर्धा चमचा हळद घालूयात आणि आता हे मिक्स करून घ्यायचंय. फ्लावरमध्ये असं गरम पाणी, हळद आणि मीठ घातलं की एकतर फ्लावरचा थोडासा उग्र वास येतो, तो येत नाही खाताना, आणि दुसरी गोष्ट त्याच्यामध्ये जर बारीक बारीक किडे वगैरे असतील तर ते सुद्धा निघून जातात. त्यामुळे असं फ्लावरमध्ये घालून घ्यायचंय. मिक्स केल्यानंतर याच्यावरती झाकण ठेवूयात आणि हे आपण असंच पाच ते दहा मिनिट ठेवायचं आहे. दहा मिनिटानंतर मी आता याच्यावरचं झाकण काढते आणि आता हो फ्लावर आपल्याला पाण्यातून बाहेर काढून घ्यायचा आहे. तर मी असं झाऱ्याच्या साहाय्याने हो फ्लावर बाजूला काढून घेतेय. थोडंसं असं टॅप करायचं म्हणजे त्याच्यातलं पाणी खाली निथळलं जाईल. इथे पहा मी सगळा फ्लावर पाण्यातून बाजूला काढून घेतलेला आहे आणि आता हे जे खाली उरलेलं पाणी आहे ते टाकून द्यायचं आहे. पहा फ्लावर वाटाण्याची रस्सा भाजी बनवून घेण्यासाठी इथे एक मी कढई गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवली आहे. कढईमध्ये दोन पळी तेल घ्यायचं आहे आणि तेल सगळ्यात अगोदर गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये पाव चमचा जिरं घालूयात आणि जिरं हे तेलामध्ये फुलून द्यायचं आहे. तेलामध्ये जिरं छान फुललेलं आहे. आता याच्यामध्ये एक तमालपत्र आणि कढीपत्त्याची चार पाच पाने घालूयात आणि लगेचच याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर इथे मी एक मोठ्या साईजचा कांदा अतिशय बारीक असा चिरून घेतलाय, तो याच्यामध्ये घालतीये. पहा कांदा इथे अगदी बारीक चिरून घेतलेला आहे मी. तुम्हाला जर बारीक कांदा चिरायचा नसेल तर तुम्ही याच्यामध्ये कांद्याची पेस्ट सुद्धा वापरू शकता. कांदा परतून घेत असताना अगदीच खूप जास्त लालसर किंवा करपवून घ्यायचा नाही, हलकासा सोनेरी रंग येऊन द्यायचा आहे. इथे कांदा परतल्यानंतर आता याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे. तर पहा अर्धा चमचा मी याच्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालतीये आणि आता ही आलं लसूण पेस्ट तेलामध्ये परतून घ्यायची आहे कांद्याबरोबर.
आलं लसूण पेस्ट तेलामध्ये परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये टोमॅटोची प्युरी घालायची आहे. तर इथे पहा, एक मोठा टोमॅटो मी मिक्सरमधून बारीक फिरवून घेतला आहे आणि त्याची प्युरी आता याच्यामध्ये घालतीये. आणि आता ही टोमॅटोची प्युरी या तेलामध्ये छान परतून घ्यायची आहे. इथे आपण टोमॅटो हो कच्चाच घातलेला आहे, त्यामुळे ही टोमॅटोची प्युरी तेलामध्ये छान चार पाच मिनिट परतून घ्यायची आहे, म्हणजे ती छान भाजली जाईल. टोमॅटोची प्युरीसुद्धा छान अशी परतली गेलेली आहे, त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये मसाले घालून घेऊयात. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात अगोदर पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा बेडगी मिरची पावडर, यानंतर याच्यामध्ये एक चमचा घरी बनवलेला कांदा लसूण मसाला घालायचा आहे, एक चमचा किचन किंग मसाला घालूयात आणि यानंतर एक चमचा धने पावडर घालायचे. इथे मसाले हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. सगळे मसाले घालून झाल्यानंतर आता या ग्रेव्हीमध्ये ते परतून घ्यायचेत. तर आता हे मसाले एक दोन मिनिट या ग्रेव्हीमध्ये परतून घेऊयात. मसाला घातल्यानंतर आता ही ग्रेव्ही परतून झालेली आहे आणि त्याला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे आणि बेसन पीठ घातल्याच्या नंतर हे बेसन पीठ या प्युरीमध्ये परतून घ्यायचं आहे. पहा, इथे बेसन पीठ यासाठी घालायचं आहे कारण आपण जी भाजी बनवतोय त्याच्यामध्ये जर बेसन पीठ घातलं नाही तर थोड्या वेळानंतर म्हणजे भाजी बनवल्यानंतर पाणी थोडंसं वेगळं व्हायला लागतं आणि प्युरी एका बाजूला राहते. तर असं न होण्यासाठी म्हणजेच एकदम घट्टसर अशी भाजी बनवण्यासाठी त्याच्यातलं पाणी वेगळं होऊ नये म्हणून इथे मी बेसन पीठ घातलेलं आहे आणि अगदी एक चमचाच घातलेलं आहे, खूप जास्तसुद्धा घालायचं नाही. इथे आता बेसन पीठ हे सुद्धा या ग्रेव्हीमध्ये परतून झालेलं आहे. आता याच्यामध्ये वाटाणा घालायचा आहे. तर इथे पहा, मी फ्रेश वाटाणा घेतलेला आहे. यानंतर याच्यामध्ये फ्लावर घालून घ्यायचा आहे आणि आता हे फ्लावर आणि वाटाणा या ग्रेव्हीमध्ये परतून घ्यायचं आहे. अगदी चार ते पाच मिनिट हे फ्लावर वाटाणा आपण ग्रेव्हीमध्ये परतून घेणार आहोत. असं ग्रेव्हीमध्ये परतलं गेलं तर ते खाताना सुद्धा फार छान लागतं आणि लवकर हे शिजण्यासाठी सुद्धा मदत होते. त्यामुळे एक चार पाच मिनिट आपण हे असंच या मसाल्यामध्ये परतून घेऊयात. चार पाच मिनिट वाटाणा आणि फ्लावर या ग्रेव्हीमध्ये परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. इथे मी एक ते दीड ग्लास गरम पाणी घातलेलं आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्हाला जरी भाजी ही पातळ वाटत असली तरी अजून ही भाजी शिजायची आहे, म्हणजेच फ्लावर वाटाणा शिजायचा आहे, याला एवढं पाणी लागतंच, खूप कमी घालायचं नाही. यानंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथे फ्लावर आणि वाटाणा जे आहे ते आपण डायरेक्टच याच्यामध्ये घातलेलं आहे, ते अगोदर कुकरला शिजवून घेतलेलं नाहीये, त्यामुळे हे शिजायला थोडंसं पाणी जास्त लागतं, त्यामुळे मी एवढं घातलेलं आहे. तुम्हाला जर फ्लावर वाटाणा अगोदर कुकरमध्ये शिजवून घ्यायचे तरी तुम्ही घेऊ शकता, पण त्याची चव थोडीशी वेगळी लागते आणि अशा भाजीची टेस्ट फार छान लागते, त्यामुळे मी असंच घेतलेलं आहे. पहा, भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवते आणि भाजी शिजवून घ्यायची आहे.
इथे आता बरोबर पंधरा ते वीस मिनिट झालेले आहेत. मी आता याच्यावरचं झाकण काढते. वा, मस्त छान रंग आहे आणि सुगंध तर म्हणाल संपूर्ण घरभर सुगंध दरवळतोय. अगदी छान भाजी झालेली आहे. मिक्स करून घेऊयात. पहा, पंधरा वीस मिनिटानंतर ही भाजीची ग्रेव्ही जी आहे ती अगदी घट्ट दाटसर अशी झालेली आहे आणि याच्यामध्ये एक्स्ट्रा असं पातळ पाणी वाटत नाहीये. अगदी दाटसर आणि एकसारखी अशी ग्रेव्ही झालेली आहे. मस्त. आणि हे पहा, फ्लावर सुद्धा शिजलेला आहे आणि याचबरोबर वाटाणा सुद्धा शिजलेला आहे. यानंतर आता याच्यावरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचंय. इथे भाजी तयारच आहे. मी गॅस बंद करते. जर तुम्हाला आणखीन थोडीशी तरी यावीशी वाटत असेल तर हे असंच थोडा वेळ उकळत ठेवायचं. अगदी मंद आचेवरती ठेवायचं म्हणजे त्या भाजीला छान तरी सुटते. पण आता इथे भाजी अगदी परफेक्ट गरमागरमच सर्व करून घेते. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त भाजी झालेली आहे. रंगसुद्धा फार सुरेख आहे आणि पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटतंय. लगेचच खाऊशी वाटतेय. मस्त. इथे आता आपली फ्लावर वाटाण्याची मस्त झणझणीत आणि छान चवदार अशी रस्सा भाजी तयार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.